रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवारी तेवीस रोजी कडेगाव येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या I T I इमारतीत होणार आहे. यासाठी निवडणूक प्रशासन सज्ज असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी दिले. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात दोनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रावर एकंदरीत दोन लाख एकतीस हजार चारशे तेवीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतमोजणी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. कडेगाव येथील मतमोजणी केंद्रावर एकूण तीनशे अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेत. येथे चौदा मतमोजणी टेबलची व्यवस्था करण्यात आली. एकंदरीतच एकवीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सर्व मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आलाय. प्रारंभी पोस्टल मतमोजणी होणार आहे. पोस्टल मतमोजणीसाठी आठ टेबल लावण्यात आलेत. यानंतर फेरीनिहाय निकाल जाहीर केले जातील. दुपारी दोनपर्यंत मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल.